व्यवस्थित लिही तुझं नाव म्हणून म्हणून लिही. आणि असं काहीसं सिम्पल मेकअप आहे. आता याच्यानंतर केस करायचे आहे, पण पहिले मी माझी साडी वगैरे घालते.
बघू नानू जरा किती क्यूट दिसते तू.
अगं बाई, अगं बाई. आणि हे बघा, नजर हटी ना दुर्घटना घटी असंच आहे रे बाबा. Hey all, very good afternoon to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि अनाया इथे तुम्हाला अनायाच्या घुंगरांचा आवाज येत असणार आहे की मला घे, मला मध्ये मध्ये बोलायचं आहे, असं झालं आहे सुरू ऑलरेडी. तिच्या हातातले गेम्स वगैरे ती खाली ठेवत आहे की तू मला घे आता. सो आजचा व्लॉग 3 वाजता सुरू होतो आहे. रेडी? अरे बापरे, ठीक आहे म्हटलं तर रेडी म्हणते. चला हाय करून दे मग सगळ्यांना. हाय, माझी झोप झाली झाली. आणि आता मी काय करणार आहे, मी बाबांसोबत बाहेर जाणार आहे थोडीशी. किती बाबा, मम्माने बाबाला हाफ अन आवर रिक्वेस्ट केली आहे, हो ना? हो, मम्माला एक शूट करायचं आहे. कसा करते मम्मा शूट? कसा करते? कॅमेरा कशी पकडते मम्मा, दाखव बरं तू पकडून अशी. अरे बापरे, एवढी गुगली बुकली बुक्स करते तू? बरं करून दाखव कशी करते गुगली बुक्स. सो आजचा व्लॉग जरा उशिरा सुरू केला, 3 वाजता सुरू होतो आहे, कारण सकाळी मला बऱ्यापैकी एडिटिंगचं काम होतं आणि संध्याकाळी आज ॲक्च्युली आरतीला जाणार आहे, तो छान तयार होईल, तर म्हटलं चला उशिराच व्लॉग शेअर करू. तर 3 वाजता सुरू करते आहे. पण आताही मला पहिले एक शूट आहे, माझा एक कोलॅबरेशनचं शूट आहे, तर त्याला अर्धा तास वगैरे लागणार आहे. तर रोशन तिला थोडा वेळ बघेल, थोडंसं फाउंटेन वगैरे दाखवून आणेल, तेवढ्या वेळेत मी माझा शूट कंप्लीट करते आणि त्यानंतर मग दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. No bye. <laughs> नानू काय लिहिते तू? लिही व्यवस्थित, लिही तुझं नाव म्हणून म्हणून लिही. हो लिहिलं का? आणि ABCD पण लिहून घे. आणि एफच्या नंतर EFGH हां I हां LM हां N.
त्याने आलू का चालू बेटा कहाँ गए थे, बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. आता माझं शूट तर आवरला आणि घरी आल्यावर मला रोशन काय सांगत असेल आणि त्याच्यामुळे मला चहाची सवय लागली आहे खरं तर. आणि आता 5 वाजायचे आहे, ऑलमोस्ट वाजले. तर तुम्हाला काय सांगतो, मी एक गोष्ट कन्फेस करतो म्हणे, तर त्याच्याच तोंडातून ऐका तुम्ही काय.
काही नाही, काही नाही, एकदम नॉर्मल गोष्ट आहे की मी चहा पिलोय पण परत पिऊ शकतो. पण ते तुला कंपनी द्यायसाठी हा, मला.
तो चहा हा, नाही नाही रोशन, तू चहा कितीदाही पिऊ शकते. म्हणजे तुम्हाला सांगते, राजेश आणि रोशन चहा कितीदाही पिऊ शकतात. म्हणजे त्यांना दुपारी असंच जर बोर होत असलं ना तर ते चहा पिऊन येतात दोघं जर घरात असेल, म्हणजे विकेंडच्या दिवशी सांगते, आणि 5 वाजता परत पितात. तर म्हणून असं तर तू म्हणू नको की तुला कंपनी द्यायसाठी. त्यांनी नेक्स्ट सेंटेन्स पण बोललं होतं, तो आता बोलत नाहीये की बाहेरच्या चहात मजा नाही येत खरंच. <laughs> चला मग चहा बनवू आपण. मी बोलत होती म्हणे, मी बंद केला ना व्हिडिओ, तर मी बोलत होती म्हणे. म्हणजे ठीक आहे बाबा बोल, हां बोल. तुला नाही दे, तू हलवते नुसता. सगळं आवरलं आणि त्यानंतर थोडासा वेळ होता, म्हटलं घरातली छोटी मोठी कामं करून घेऊ. सो इकडे कपड्यांच्या घड्या करायला घेतल्या, कारण हे काम आता नाही मग मलाच करावं लागतं. मला ॲक्च्युली हे काम करायचा खूप कंटाळा येतो, पण जर का ते व्यवस्थित करून ठेवलं नाही तर वेळेवर कपडे पण मिळत नाही घालायला. सो सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन हे वेळेत मी करूनच ठेवते, कितीही कंटाळा येत असला तरीसुद्धा. सो आता मी तुमच्याशी शेअर करणार आहे, मी आता साडी वगैरे घालणार आहे, तर म्हटलं चला मी छोटा मोठा मेकअप कसा करते हे तुमच्याशी शेअर करावं. तर Get Ready with me आहे आणि नानू माझा स्टँड अजिबात हलवायचं नाही प्लीज. तर आता पहिले तर आहे ते फेस वॉशने छान फेस क्लीन करून घेते आणि बाकी मग मी काय काय लावते, एकदम सिम्पल आणि सटीक मेकअप करते. <laughs> तर तुमच्याशी शेअर करते तो पुढे. सो सगळ्यात पहिले तर हे मी फेस वॉश केलं, पण डोळ्याभोवतीचं काजळ ना ते एकाएकी निघत नाही आणि मग त्याच्यामुळे माझे डोळे काळे काळे दिसतात. मी इथे ना थोडंसं आपलं फेस लोशन जे आहे ते लावून घेते आणि ते डोळे पहिले काजळाचे क्लीन करते, त्याने एकदम क्लीन निघतात. सगळ्यात पहिले तर मी हे फेस क्रीमच लावते, त्याची हालत फारच बेकार झालेली आहे, पण संपेपर्यंत तो वापरावाच लागेल. हे फेस मॉइश्चरायझर आहे, पहिले तर फेस क्लीन केल्यावर म्हणजे वॉश केल्यावर मॉइश्चराईज करायचं.
माझा मेकअप इतका सिम्पल असतो की कोणी पण करू शकेल, म्हणजे त्याला मेकअप नाही म्हणू शकत आपण, काहीतरी काहीतरी थोडंसं लावायचं असं. सो इथनं पुढे अनायाने मला फ्रंट कॅमेऱ्याने काही बोलू दिलं नाही, ती खूप आवाज करत होती, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण व्हॉइस ओव्हर देऊ. सो सगळ्यात पहिले मी इथे लिप बाम लावून घेतलं, म्हणजे लिप्स पण हायड्रेटेड राहिले पाहिजे. मग त्यानंतर ह्या दोन गोष्टी होत्या त्या लावायच्या. तर सगळ्यात पहिले इथे प्रायमर आहे, लॅक्मेचंच आहे, ते मी यूज करते, ते छान असं लावून घेतलं. त्यानंतर लॅक्मेची CC cream आहे ती मी लावत असते, एकदम बेसिक. तर ती लावायच्या आधी इथे थोडंसं मी कन्सिलर लावलेलं आहे, म्हणजे डोळ्यांच्या खाली वगैरे किंवा जे काही आपले हायलाईट पॉईंट्स आहे तिथे असं प्रॉपर दिसावं. मला मध्ये फोन आला होता म्हणून मग म्हटलं वेळ न घालवता तेवढं स्प्रेड करून घ्यावं. तर आता सध्या ते स्प्रेड केल्यावर असं काहीसं दिसत आहे. मग मी कॉम्पॅक्ट पावडर यूज करते. तर ही पावडर जी आहे ती माझ्या शेडपेक्षा एक शेड थोडीशी डार्क आहे, तर थोडीशी लाईट पाहिजे होती. माझा चेहरा थोडासा याने सावळा दिसतो, पण मग मी त्याच्यावर एक जुगाड करते, तर संपायची तर आहे कारण. तर जुगाड असा आहे की जे कॉम्पॅक्ट पावडर लावली होती त्याच्यावर मग मी हा थोडंसं पावडर आपलं जे हिमालयाचं आहे ना ते लावून घेते, मग ते थोडंसं माझा फेस व्हाईट दिसतो. काजळ जे आहे ते मी मॅटचं यूज करते किंवा मग लॅक्मेचं यूज करते. तर मॅटचं यूज केलं तर ते पसरत नाही, लॅक्मेचं थोडंसं पसरतं, तर कधी म्हणजे दोन्ही ओके आहेत, पण हे थोडं जास्ती चांगलं आहे कारण महाग पण आहे. तर आता मी आता हे वाला लावते आणि मला समहाव ते इथे पाहून लावता येत नाही, माझं चुकायला नको म्हणून मी तिकडे लावत आहे आरशामध्ये, पण मग कसं दिसतं आहे तुम्हाला दाखवत आहे इकडे. आणि असं काहीसं सिम्पल मेकअप आहे. आता याच्यानंतर केस करायचे आहे, पण पहिले मी माझी साडी वगैरे घालते आणि नंतर मग फायनल लुक तुम्हाला दाखवते, ज्वेलरी वगैरे आणि टिकली वगैरे लावून. आता आमची अर्धी तयारी झाली, नानू पण क्युटी क्युटी रेडी झाली आणि फक्त रोशनच व्हायचं आहे. रोशन आमच्या सेवेत होता. अगं बाबा देते तुला, थांब, देते तुला, देते ते काढून देते तुला, थांब.
बघू नानू जरा किती क्यूट दिसते तू.
अगं बाई, अगं बाई,
आणि क्यूट पोस्ट कशी देते ग नानू?
क्यूट क्यूट कर बरं नानू, अशी क्यूट क्यूट. तुला पावडर लावून देऊ? पावडर लावून देऊ? पावडर थांब, पावडर असं अशा अशा अशी क्युटी आहे ग तू. मम्माची अर्धी तयारी झाली. नानू आपल्याला जायचं आहे, नेहाकडे जायचं ना पहिले. हो ते.
हॅलो.
आणि हे बघा, नजर हटी ना दुर्घटना घटी असंच आहे रे बाबा.
अरे बापरे.
नानू बेटा, तुला मी पावडर लावून दिलं होतं ना?
बरं नानू, चेहरा तर चेहरा, तू कपडे खराब केले बेटा.
हे देवा, नानू कामं कमी नाहीये बेटा ग, खूप आहे.
छी बाबा बाबा बाबा.
दिसते छान इथे? एखादी फोटो पण काढून घेतो. सो असा काहीसा आमचा लुक झालेला आहे.
नानू येते.
बाजू हो मी, हा नानू पण अशी करणार आहे. नानू असं सगळं हे बघ, असं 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 असं, वा वा. सो आम्ही कसं दिसतो आहे नक्की सांगा कॉमेंटमध्ये. दोघी पण आम्ही दोघींनी छान पिंक ट्विनिंग केलाय, रोशननी पण केलाय, पण त्याचा थोडा फेंट कलर आहे, आमचा थोडा डार्क डार्क आहे. नानू ये बेटा माझ्यासोबत, आपण फोटो काढू. नाही मीच काढू. गणपती बाप्पाकडे आली. बाप्पा कुठे आहे? कुठे आहे बाप्पा?
काय? हा, देव बाप्पा कुठे आहे नानू? काय कोण आहे तिथे? हा.
घरी आल्यानंतर माझी भाजी व्हायची होती आणि मी इकडे मसाले वांगे बनवणार होती थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. म्हटलं रेसिपी तुमच्याशी सुद्धा शेअर करावी. सो सगळ्यात आधी इथे खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे आहे आणि कांदा आहे. थोडंसं तेल टाकून छान ते असे भाजून घेतले. तेल याच्यासाठी टाकलं की ते जळावे नाही. भाजून झाल्यावर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या कळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि हे जे सगळं भाजून घेतलं होतं ते सुद्धा मिक्सरच्या जारमध्ये ॲड केलं. आता भाजीसाठी कढईमध्ये तेल तपायला ठेवलं. ही भाजी खूप जास्ती क्विक बनते, एकदम पटापट. सायमल्टेनियसली मी जशा गोष्टी केल्या तशाच तुम्ही केल्या तर. तेल गरम होईपर्यंत मिक्सरचं भांडं फिरवून घेतलं आणि बघा थोडंसं असं जाडसरच दळलेलं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट केलेली नाही आहे, पण माझ्यापेक्षा थोडी बारीक करा कारण भाजीमध्ये थोडे शेंगदाणे शेंगदाणे लागत होते नंतर. तर त्यानंतर मग इकडे मसाले त्याच्यामध्ये ॲड करून घेतले. घरात असलेले सगळे मसाले, हळद, तिखट, मीठ, मसाला, धने पावडर, जिरे पावडर सगळं मी याच्यामध्ये टाकलं. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं. वांगी अशी छान कापून घेतली होती, 4 भाग केले होते बघा वांगीचे, पण ते असे तोडली नाही, म्हणजे तुम्ही बघू शकता कसं केलेलं आहे. त्यामध्ये हा मसाला छान भरून घेतला आणि मग तेलामध्ये ते वांगे सोडायचे होते. त्याच्या आधी तिथे जिरं मोहऱ्याची आणि थोडीशी कढीपत्त्याची फोडणी टाकली.
त्यानंतर हे वांगे तेलामध्ये छान असे परतवून घेतले. थोडासा मसाला राहिलेला होता तो सुद्धा याच्यामध्ये टाकला. आता तेलात मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं किंचित आणि हा मसाला आणि वांगे शिजायसाठी ठेवले. तर हे झाकून ठेवायचं एक 5 मिनटं मीडियम फ्लेमवर. वांगे छान असे थोडासा रंग बदलतात आणि मस्त तसे वांगे तयार झाले की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मग पाणी आपल्या गरजेनुसार तुम्हाला पाहिजे तसा रस्सा घट्ट कमी करू शकता. मी इथे थोडंसं पाणी टाकलं, छान फिरवून घेतलं, थोडीशी साखर टाकली चवीनुसार. आता ही आम्हाला आवडते, कुणाकुणाला साखर आवडत नाही तर तुम्ही ती इग्नोर करू शकता. आणि त्यानंतर हे झाकून ठेवलं. कोथिंबीर आपण ऑलरेडी टाकली होती म्हणून आता मी वरून काही टाकली नाही. एक 10 मिनिटात आपली मस्त अशी भाजी रेडी होते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.